मी सध्या आहे manjari अ, रेल्वे स्टेशनच्या अ, नजीक अ, नजीकच्या ॲक्सिडेंट स्पॉटवर, जिथं काल रात्री नऊ वाजता पाच मुलांना एका रेल्वे गाडीनी उडवलेलं होतं व त्यात तीन मु- मुलांचा जागीच जीव गेलेला आहे. आपल्याबरोबर अ, मस्के जी आहेत, जे इथले स्थानिक नागरिक आहेत व सामाजिक कार्यकर्ता आहे, अ, घटनास्थळी त्यांनी पाच मिनिटात धाव घेत त्यांनी मदत कार्य सुद्धा केलेलं होतं. त्यांच्याकडनं संपूर्ण घटना जाणून घेऊयात. सर, अ, काल रात्री मध्य अ, अ, काल रात्री नऊ वाजता जो ऍक्सिडेंट झाला, तर काय हो- काय स्थिती होती व कश कशा प्रकारे हे सगळी घटना झालेली आहे?
कारण आम्हाला काय झालं की आम्हाला एक साधारणतः एक ॲक्सिडेंट झाल्यानंतर एक पाच मिनिटात आम्हाला माहिती कळाली.
हम्म, हम्म.
आम्ही सगळेच कॉलनीतील काही रहिवासी, काय माझं घर इथं शेजारीच आहे, कॉलनीतील काही रहिवासी आहेत आमचे, ते सगळे तिथं धावत आले.
तुमचं घर म्हणजे इथंच आहे? हम्म, हम्म, हम्म.
आल्यानंतर आम्ही पाहिलं तर इथे तीन डेड बॉडी रोडच्या कडेला पडलेल्या होत्या, ट्रॅकच्या बाजूला ट्रॅकच्या बाजूला तीन डेड बॉडी पडलेल्या होत्या.
ये ट्रॅकच्या बाजूला. हम्म, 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 हम्म.
एक या बाजूला इथे एक होती आणि दोन तिथे होत्या.
सर, धडक एवढी भीषण होती की जागीच जीव गेलेला.
हा जागीच जीव गेलेला.
आणि अ, असं म्हणतात की पाच ते सहा जण होते, त्यापैकी तीन गतप्राण झालेत.
हा, तिघ जणांच्या डेड बॉडी इथं पडलेल्या होत्या.
हा, हा. अ, सर, अंगावर काय त्यांचे जखमा वगैरे?
हा, डोक्याला डोक्याला मार लागलेला होता, पायाला फ्रॅक्चर होतं.
हम्म, हम्म. सर, अ, असं बघायला गेलं तर रात्रीच्या वेळेस इथं एकदम अंधार असेल, काळोख असेल, मुलांना गाडी वगैरे तिथून हॉर्न वगैरे काय?
दोघ तिघ. आता काय होतं की इथं बरेचसे आता रोजच मुलं वगैरे इकडं रेल्वेला येतात.
हा, हा.
रेल्वेला इथं बसायला निवांत असल्यामुळे इकडे येतात.
हम्म.
काही नशेली असतात, नशाखोर.
हा, तेच आम्ही पण काही नागरिकांशी बोललो तर ते म्हणतात की इथं दारू प्यायला म्हणा, रील्स बनवायला म्हणा, असं मुलं जमत असतात.
हा, भरपूर आहेत. आता इथं शेजारी दारूचा काही अड्डा असल्यामुळे इथून दारू पिणारे लोक सर्रास या ट्रॅकवरती चालू बसलेलेच असतात.
हम्म.
या इथं त्यांना बसतात रात्रीच्याला
हम्म.
कट्ट्यावर बसतात.
कट्टा, इथं कट्टा आहे, त्या कट्ट्यावरती ते बस बसूनच असतात इथं.
हम्म. सर, पण हे खूपच धोकादायक आहे. असं अशा प्रकारे काय आव्हान करणार?
आम्ही असं आव्हान करतो की रेल्वेने खबरदारी घ्यावी. या ठिकाणी जे आता त्यांनी अ, बांधकाम केलेलं आहे, हे जी संरक्षणाची भिंत बांधलेली आहे, हे खूप चुकीच्या पद्धतीची बांधली.
हम्म. हम्म.
हाईट खूप कमी आहे, त्याची हाईट थोडी जास्त प्रमाणात हवी होती.
कमी.
लोकांची ज्या हो सरस
मुलं तर सर्रास क्रॉस करतात. आता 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 पण आपण बघितलं भरपूर जण क्रॉस करत होते.
हो त्याच्यावर उडी मारून येतात.
हम्म, हम्म.
विशेष म्हणजे तर लहान मुलं सुद्धा बारा तेरा वर्षाची महिला ह्या सुद्धा ह्या भिंती क्रॉस करून येतात, महिला सुद्धा.
हम्म, हम्म. हम्म. महिला सुद्धा. हम्म.
तर त्यांना तिथून रोड नाही, त्यामुळे हे रोड रेल्वे ट्रॅकचा वापर करतात.
ट्रॅकचा वापर करतात.
आता हे तीन झाले, त्याच्या अगोदर पण भरपूर झालेले आहेत अशा अपघात.
हम्म.
रेल्वे ह्याच्याकडे काही कुठे कुठल्याही प्रकारचं लक्ष देत नाही.
तर रेल्वे प्रशासना म्हणा, पोलीस प्रशासना म्हणा, अ, काही गाईडलाईन्स सुचवायला सुचवाल किंवा किंवा काय आवाहन करा?
आम्ही असं आव्हान करू की हे जे तुम्ही नुसते पत्रे जे मारलेत, ह्या भिंती एकदम उंच उंच प्रकारच्या करून घेण्यात यावे. त्याच्यामुळे प्राणी अं, प्राणी झाले किंवा मुलं अं, इथल्या आजूबाजूचे रहिवासी,
हम्म. हम्म. पोलिसांनी गस्त वाढवायला पाहिजे कसं, म्हणजे असे मु- जे दारू वगैरे पितात.
पोलिसांनी गस्तही गस्तही वाढवली पाहिजे. आणि हे रेल्वेच्या हद्दीमध्ये काही ठिकाणी ना दा- अं, दारू हातभट्टीचे व्यवसाय चालू आहेत.
हा.
लोक इथंच पितात आणि ह्याच ट्रॅकवर बसतात, इथंच आम्हाला सिव्हिलियन्स लोकांना शिवीगाळ पण करतात आणि येणाऱ्या जाणाऱ्या रेल्वेला पण दगडफेक करतात.
ते, हम्म. दगडफेक करतात.
तर रेल्वेने इथं आरपीएफ ची गस्त वाढवली पाहिजे.
आरपीएफची गस्त वाढवली.
सर, अजून काय सांगाल? अजून क- कुठल्या अ, क- अजून काय समस्येला तुम्ही सामोरे जात आहात? म्हणजे तुम्ही इथे स्थानिक आहेत, अजून अशा प्रकारची काय अ, तुम्हाला हे
समस्या म्हणजे काय होतं की त्या इथल्या रस्ता पु- मोकळा असल्यामुळं पोलीस जे आहेत ना, ते म्हणजे रस्ता मोकळा असल्यामुळं दारू पिणारे लोक इथं दारू पिऊन येतात, त्यांना स्थानिकांनाही त्रास होतो, रेल्वेलाही त्रास होतो. त्यासाठी रेल्वेनं थोडं लक्ष देण्याचं गरजेचं आहे. वारंवार आमचे यांनी चिकोळे साहेबांनी बऱ्याच वेळेस व- रेल्वेलाही पत्रव्यवहार केलेला आहे, पण ट्विट केलेला आहे, त्यांना पत्रव्यवहार केलेला आहे, वारंवार फोनवरती पण त्यांच्याशी चर्चा केलेली, पण त्याच्यावर अजून काही उपाययोजना काही अजून झालेली नाही.
हे होते काही स्थानिक नागरिक. त्यांचं असं म्हणणं आहे की रेल्वेला वारंवार रेल्वे प्रशासनाला सुचवून सुद्धा त्यांनी इथं गस्त दिलेली नाहीये व काही इथं दारूचे अड्डे वगैरे आहेत, तिथं इलिगल जे दारूचे अड्डे आहेत तिथं दारू पिऊन लोक इथं ट्रॅक्सवरच बसतात आणि जेणेकरून असे अपघात सुद्धा इथं होत आहे. आता आपल्याला हे नक्कीच बघायचं राहणार आहे की रेल्वे प्रशासनाला कधी जाग येते व ते इथले जे समस्या आहे हे सोडवण्यात ते यशस्वी होतात का. News network three sixty साठी मी जोएब शेख.